मित्रांनो, मी तुमचा शुभम vlogger, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चल तर आपल्या चॅनलवरती आज खूप दिवसांनी व्हिडिओ आले, व्हिडिओ लाईक करा. आपण मी तुम्हाला आज दाखवणार आहे अ, कोकणातलं बी एस एन एलचं towar. आपल्या पाबरे गावात को बी एस एन एलचं towar होत आहे, ते तुम्हाला आज मी दाखवणार आहे. तर त्यानंतर पर्या, अ, विहीर आणि अ, हिरवीगार शेती दाखवणार आहे. चला पहिला आपण पाहणार आहे बी एस एन एलचं towar. तर मित्रांनो तो पाहू शकता पुढेच आपण बी एस एन एलचं towar दिसतोय. तुम्हाला माहितीच असेल हे ठिकाण, आपल्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल शंभर टक्के. तर व्हिडिओ जरा मोठी होणार आहे. तर बी एस एन एलचं पहिलं towar आपण पाहू. ते काम बीम चालू आहे आपलं, ते तिथे जा जवळ जाऊन डायरेक्ट आपण पाहू. आता मित्रांनो आलो आहे आपण जवळ, ते पाहू शकता. हे बघा towar, जरा अजून आतमध्ये जाऊन पाहूया. त्याच्या अगोदर हे बघ पाहू शकता पाऊस किती पडतोय. आज खूप दिवसांनी पाऊस जोर जोरात पडतोय. कालपासून सुरुवात झाली, खूप म्हणजे खूप जोरात पाऊस पडतोय कोकणामध्ये. हे आपलं पाबरे गाव आहे, पाहू शकता. हे towerचं काम अजून चालू आहे, जवळ जाऊन दा जाऊन दाखवतो. आपण जवळ आलो, हे बघा पाहू शकता. इथं सर्व काम वगैरे चालू आहे. जरा नीट व्हिडिओ दाखवतो तुम्हाला व्हिडिओमध्ये. आता हे बी एस एन एलचं towar होणार आहे इथं, म्हणजे झालं आहे आता पूर्ण, फक्त मशीन वगैरे लागायचे. पाहू शकता. आज पावसामुळे बहुतेक काम बंद आहे. पाहू शकता. हे बघा towar किती मोठे आहे. हे बी एस एन एलचं towar आहे. ते सोलर पॅनल आहेत, माहितीच असेल तुम्हाला. पाहू शकता, तुम्हाला वरतून काय दाखवू शकत नाही मी. हे बघा सामान विमान ठेवलेले आहेत ते. बॅनर आहेत, do not touch वगैरे. डेंजर असतं ना, हात नाही लावू शकत आपण, करंट वगैरे पास होतं. पाहू शकता. जरा लांब जाऊन पण दाखवतो तुम्हाला. पाहू शकता गाईज, हे बघा towar बघा किती उंच आहे. बी एस एन एलचं towar झालं तर आता आपण पहिली शेती पाहूया, नंतर पर्या आणि विहीर पाहणार. तर आपण पहिलं शेती पाहायला जाऊया. इथं शेती आहे जरा, ती आपण पुढे जाऊन पाहणार आहे, हे नाही. तर त्यापूर्वी मित्रांनो इथं माकड आहेत. तर झाडावर गेलं दिसत नसेल तर बघा उडी घालतोय. तर बघा मित्रांनो, आता दिसलं म्हणून दाखवतोय तुम्हाला. हे कोकणामध्ये ह्यांची लई भीती, भात वगैरे ठेवत नाही, हे खाऊन टाकतात. ते पाहू शकता वरते. शेतीकडे जाऊया आपण. इकडे पण शेती आहे, पण इथं अडचण आहे जरा, आपण पुढे जाऊया.
पाऊस काय थांबायचं नाव नाही घेत आहे मित्रांनो. हे पाहू शकता मित्रांनो, हे भाताची शेती आहे. आपल्याकडे जास्त भाताचीच शेती होते. पाहू शकता हे बघा किती मोठं झालंय बघा. हे बघा आतमध्ये माकड वगैरे शिरायला नको म्हणून ते ते झाडांच्या फांद्या तोडून ठेवलेल्या आहेत. पाहू शकता मित्रांनो. अजून जरा पुढे जाऊया. हे पाहू शकता हे गुरेकर आहेत, गुरे राखायला आलेत. आता माकड हाकलायला आले वाटते, हे घेऊन आलेत बेचकी वगैरे. गुरे कुठे आहेत तुमची?
हा?
गोरं कुठे आहेत?
तुला बांधले रे.
बांधली उभं जाता कुठं आता?
मला वांदा झालाय ते भातात तिथे.
ते बघा तिथं आहेत वांदर, ते बघा तिथं इथं वा भात खातील.
तिथे. भात तिथे. भातात तिथं ना म्हणून आलो वर बांधून.
बघा कसा मारता दाखवा बघूया माकडांना.
हो हो हो, तिथे आला ना.
हे बघा बाबा, हे आमचे बाबा आहेत सुभाष Navale.
हा? कोणता आहे इकडे?
व्हिडिओ करतोय व्हिडिओ.
हे?
हा हे बघा बेचकी घेऊन आले ते बाबा. हे पाहू शकता, हे बघा हे त्या बेचकीने माकडांना हाकलतात.
हा.
ते पाहू तिकडे माकड आहेत,
हा. हाय.
ते बघा तिकडे उड्या खायला लागले.
हुट. हाय.
हे वरती कागद घेतले डोक्यावर पावसापासून वाचण्यासाठी. हे शेतकऱ्यांचा दिमाग आहे.
हो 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 हो. हाय. हो.
हे बघा वांदर, हे वांदरामुळे टेन्शन, इकडे भाताची भीतीच असते, खाऊन टाकतात सर्व, नुकसान करतात ते.
हाय. हो. सकाळी मगाशी भातात ते लाल फुलं आहेत ना फुग्याची, फुगे हा हे करतात.
हा
हा हे.
खायला येतात.
हो.
तर गाईज आपण आलोय पाऱ्याजवळ. तुम्हाला पहिली एकदा व्हिडिओ केली होती मी पाऱ्याची, तुम्हाला माहिती असेल. पाणी जास्त नाही आलंय, खूप दिवस पाऊस नाही पडलं. आजच आज आणि काल, काल आणि आज पाऊस पडतोय बघतो, पण तो पण जोरात पडतोय. लाईट पण नव्हती, ते आले ते अजून गेले नाही, आता टेन्शन नाही. हा बघ आपण पाऱ्याजवळ आलोय, पाहू शकता. तुम्हाला माहिती आहे हा पाऱ्या, इथेच मी आलो होतो. पहिली व्हिडिओ, पहिली किती तरी आहे व्हिडिओ ती, पाहू शकता हे. हा बघा पाऱ्या, पाऱ्या पाहिलात आपण. विहीर पे हा बघा जवळच आहे, ती बघा साईडला खोदलेले काम चालू आहे. पावसामुळे का काम ब-, बंद झाले. पाऱ्या पाहू शकता तुम्ही. आपण जरा विहीर जवळ जाऊन पाहूया. बघा विहीर मित्रांनो, काम चालू आहे. हे फक्त मातीचंच झालंय म्हणून दाखवतो बोललो तुम्हाला. हे बघा मित्रांनो, इथं पहिले त्या व्हिडिओमध्ये पा पहिली व्हिडिओ टाकले त्यात पाहू तुम्ही पाहू शकता, त्या तशी विहीरचं का विहीर चांगली होती ती. तर इथं आता काम चालू आहे, ते काम पूर्ण होईल म्हणजे उन्हाळा होईल त्याला आता पाऊस गेल्यानंतर. हे पाऱ्या पाहू शकता जवळून, हे बघा या पाण्यात सर्व तुटलंय मोडलंय सर्व. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि छानसा कमेंट करा. तर आता आपण डायरेक्ट आज दुसऱ्या ब्लॉगमध्ये भेटू. बाय बाय, टेक केअर, धन्यवाद.